इंडिया आघाडीनं निर्णय घेतलेला आहे, कोणत्याही परिस्थितीत 2024मध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहकारी म्हणून जे NDA आहे, या NDAचा पराभव करणं हे आमचं काम आहे. गेल्या 10 वर्षामध्ये इतके अत्याचार वाढलेले आहे, इतका अन्याय वाढलेला आहे, या देशातले सगळे माणसं दुःखी आहेत. लोकसभेला तन मन धनाने एक नया पैसा न घेता तुमच्या पारड्यामध्ये मतदान घालण्याकरता रात्र दिवस एक करू असा शब्द दिलेला आहे. मोदी साहेब सत्तेवर आल्यानंतर 2016पासून बिडी कामगाराचं शैक्षणिक आणि त्यांचं मेडिकल, घराचे सगळे अधिकार काढून घेतलेले आहेत. काही झालं भारतीय जनता पक्षाचा पराभव करणं आणि इंडिया आघाडीला त्या ठिकाणी संधी देणं हे आमचं काम आहे. निवडणूक म्हणजे धंदा झालेला आहे, निवडणूक म्हणजे पैसा कमवण्याचं साधन झालेलं आहे, निवडणूक म्हणजे एक श्रीमंत बनण्याचा रस्ता तयार झालेला आहे.
Solapur Lok Sabha मतदारसंघात कॉम्रेड narasayya adam यांची देखील महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. या निवडणुकीच्या संदर्भाने आपण त्यांची भूमिका काय राहणार आहे हे जाणून घेणार आहोत. काय सांगाल साहेब, आपली भूमिका काय?
असं आहे, आम्ही इंडिया आघाडीमध्ये समावेश झालेला आमचा पक्ष आहे. इंडिया आघाडीनं निर्णय घेतलेला आहे, कोणत्याही परिस्थितीत 2024मध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहकारी म्हणून जे NDA आहे, या NDAचा पराभव करणं हे आमचं काम आहे. कारण गेल्या 10 वर्षामध्ये इतके अत्याचार वाढलेले आहे, इतका अन्याय वाढलेला आहे, या देशातले सगळे माणसं दुःखी आहेत, त्रस्त होऊन गेलेले आहेत. म्हणून आमचा निर्णय झालेला आहे की कोणत्याही परिस्थितीत इंडिया आघाडीचा उमेदवार हा विजयी झाला पाहिजे. परंतु Maharashtra मध्ये इंडिया आघाडीऐवजी महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी जन्मास घातलेला आहे आणि महाविकास आघाडीमार्फत Maharashtra च्या 48 लोकसभे त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. आमची माफक कल्पना आहे. आम्ही महाविकास आघाडीबरोबर चर्चा झाली, शरद पवारबरोबर चर्चा झाली, काँग्रेसवाल्याबरोबर चर्चा झाली. आम्ही सांगितलं नाशिकमधलं दिंडोरीची जागा आम्हाला एक द्या, कारण तुम्हाला सगळ्याला विश्वासात घेऊन जर भाजपचा पराभव करत असेल, केवळ एक जागा आम्हाला दिंडोरीची द्या. अजून त्या संबंधीचा निर्णय झालेला नाही आहे. तर येत्या 1 आणि 2 तारखेला आमच्या Maharashtra च्या पक्षाची संपूर्ण जी कौन्सिल आहे त्याची बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीला डॉक्टर अशोक ढवळे, त्यानंतर निलोत्पल बसू हे पोलिट ब्युरोचे मेंबर हजर राहणार आहेत. आमची माफक अपेक्षा आहे, सोलापुरातले नव्हे Maharashtra तले कामगाराचे प्रश्न तीव्र झालेले आहेत. गेले 10-15 वर्षापासून बघतो कामगाराच्या प्रश्नासंबंधी विधानसभेच्या पटलावर चर्चा होत नाही, त्यांना न्याय मिळणं फारच दूर आहे. किमान त्यांना किमान वेतन मिळालं पाहिजे, माफक अपेक्षासुद्धा या 10-12 वर्षामध्ये पूर्ण होऊ शकलेलं नाही आहे. म्हणून CPMने ठरवलेलं आहे, शहर मध्यची जागा महाविकास आघाडीनं आम्हाला सोडावं. लोकसभेला आमची जी ताकद आहे, C2ची मेंबरशिप 70,000 कामगाराची आहे, आमची गृहनिर्माणची मेंबरशिप 46,000 आहे, आमचं किसान सभेची मेंबरशिप 12,000 आहे, तरुणांची मेंबरशिप 10,000पर्यंत आहे, महिलांची मेंबरशिप 20,000 आहे, विद्यार्थ्याची जी संघटना आहे तिथं 8,000 आहेत. जवळजवळ 1.5 लाख CPMच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या जनसंघटनेची मेंबरशिप आहे. आणि आम्ही जे प्रचार करू, आम्ही जे निर्णय घेऊ, हे 1.5-2 लाख मतदारावर 100% परिणाम होईल. पूर्वीसारखं परिस्थिती नाही आहे. म्हणून आम्ही काँग्रेसवाल्यांना काल मी जाहीररित्या सांगितलं, शहर मध्यची माकप करता जागा सोडा, लोकसभेला तन मन धनाने एक नया पैसा न घेता तुमच्या पारड्यामध्ये मतदान काढण्याकरता रात्र दिवस एक करू असं शब्द दिलेला आहे. 1-2 तारखेला निर्णय लागेल, त्या निर्णयानंतर तपशीलवार मी पत्रकाराची परिषद घेऊन निर्णय घोषित करणार आहे.
साहेब, भाजपा सरकारने जे कामगार कायदे केले होते त्याकडे कसं बघता?
असं आहे की आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, 1923 पासून या देशामध्ये कामगार कायदे झालेले आहेत. 1926ला कामगार कायदे रजिस्ट्रेशन करणारा 1926ला कायदा झाला. जे रक्त सांडवून, लाठ्या खाऊन, गोळ्या खाऊन, तुरुंगात जाऊन या देशामध्ये 44 कामगार कायदे करायला लावलेले आहेत. त्यापैकी 29 कामगार कायदे नष्ट करून 4 कामगार संहितेमध्ये रूपांतर केलं. त्यामुळं या देशातला पूर्ण कामगार हा वेडबिगार झालेला आहे, कायमपासून वंचित झालेला आहे. साधं त्याला पेन्शन मिळावं ही जी अपेक्षा होती ती सुद्धा या कामगार कायद्याच्या दुरुस्तीमुळे ती सुद्धा दुरावला गेलेला आहे. आज सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला बीडी सिगरेटचं ॲक्ट हे 67 आपल्या तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे. मोदी साहेब सत्तेवर आल्यानंतर 2016पासून बीडी कामगाराचं शैक्षणिक आणि त्यांचं मेडिकल घराचे सगळे अधिकार काढून घेतलेले आहेत. पूर्वी दर हजाराला 16 रुपये त्यांना टॅक्स द्यावं लागत होतं, पण मोदी साहेबांनी यांना 28% GST लावलं. त्यामुळं दर हजारी 183 रुपये त्यांना टॅक्स द्यावं लागतं. म्हणून या देशातलं बिडी उद्योगावर 1 कोटी माणसं अवलंबून आहेत, तो धंद्यात धोक्यात सापडलेला आहे. असे अनेक उदाहरण आम्ही देऊ शकतो. अत्यंत महत्त्वाचं उदाहरण पंतप्रधानापुढं मी दिलं. या देशामध्ये 75 लाख वृद्ध माणसं रिटायर झालेले आहेत. गेले 8 वर्षापासून पंतप्रधानाच्या टेबलवर कोश्यारी आयोगाचं अहवाल येऊन पडलेलं आहे. आमची विनंती आहे, 7,500 पेन्शन, 2,500 आमचं महागाई भत्ता, असं दर महिन्याला 10,000 रुपये पेन्शन मिळावं. गेले 8 वर्ष झाले, दर महिन्याला 5,000 वृद्ध माणसं देवाघरी जात आहेत, पण आमच्या मोदी साहेबाला दया येईना. 75 लाख लोकांचा प्रश्न आहे. मला सांगा, दर महिन्याला 800 ते 1000 रुपये त्यांना निवृत्ती पेन्शन मिळतं, कसं जगणार? म्हणून आम्ही या वेळेला ठरवलेलं आहे, काही झालं भारतीय जनता पक्षाचा पराभव करणं आणि इंडिया आघाडीला त्या ठिकाणी संधी देणं हे आमचं काम आहे.
साहेब, आपण बऱ्याच निवडणुका पाहिल्या, बघितल्या, लढला देखील, परंतु आता जे बदलले तर राजकारण आहे त्याकडे कसं बघता?
आता पूर्वी त्यागावर आधारलेलं राजकारण व्हायचं, पूर्वी कार्यक्रमावर आधारलेलं राजकारण व्हायचं, पूर्वी तात्विक कार्यक्रमावर चर्चा व्हायची. आता तशी चर्चा राहिलेली नाही.
आता निवडणूक म्हणजे धंदा झालेला आहे, निवडणूक म्हणजे पैसा कमवण्याचं साधन झालेलं आहे, निवडणूक म्हणजे एक श्रीमंत बनण्याचा रस्ता तयार झालेला आहे. त्याच्यामुळं या देशातले तमाम माणसं अत्यंत भयानक दुःखामध्ये जीवन जगत आहेत. एक साधा इलेक्ट्रिक बॉन्डचा एक शब्द घ्या, 10-10 रुपये आम्ही घरी जाऊन वर्गणी गोळा करतो, तर या इलेक्ट्रिक बॉन्डच्या या 4 वर्षामध्ये जवळजवळ भारतीय जनता पक्षाला 8,200 कोटी रुपये, जो जगाच्या व्यासपीठावर बीफची निर्यात करतो त्याच्याकडनं सुद्धा शेकडो कोटी रुपये. जेवढे कंपनी ब्लॅक लिस्टमध्ये होते त्या सगळ्यावर ईडीचा छापा आहे, इन्कम टॅक्सचा छापा आहे, सीबीआयचा छापा आहे. त्यापैकी 33 कंपन्यांनी भारतीय जनता पक्षाला निधी दिलेली आहे. कुठं राष्ट्रीयत्व तुमचा? कामगारांना राग आहे या प्रश्नामध्ये, शेतकऱ्यांना राग आहे. रोज कामगार, शेतकरी, विद्यार्थी आत्महत्येला कवटाळत आहेत, म्हणून काही करून या सरकारला बदललं पाहिजे.
साहेब, वर्षानुवर्षे solapur शहराचा पाण्याचा प्रश्न सुटताना देखील दिसत नाही. या जे काय आता उमेदवार उभा राहिलेत त्यांना काय आव्हान कराल?
असं आहे, 5 वर्ष भारतीय जनता पक्षाचं सत्ता होतं, त्यांचं राज्य सरकार होतं, त्यांचं केंद्र सरकार होतं. साधा स्टँडिंग कमिटीचा चेअरमन 5 वर्ष निवडून देऊ शकला नाही, तुम्ही पाण्याचा प्रश्न कुठनं सोडवणार? इच्छाशक्ती पाहिजे. आज रेनगरमध्ये मी 24 तास पाणी पुरवठा करायचा निर्णय घेतला होता, ते इम्प्लिमेंटमध्ये आलेला आहे. इच्छाशक्तीचा अभाव आहे, सामान्य जनतेशी बांधिलकी पाहिजे. या दोघांकडनं काही अपेक्षा मला नाही आहे.
solapur शहरा टेक्स्टाईल हब म्हणून पण ओळखलं जातं आणि मोदींनी तशी घोषणा केली होती की लष्कराला आम्ही इथून कपडे शिवाय देऊ आणि इथून पुरवू, परंतु तसं झालं नाही.
त्याचा आहे, 10 वर्षापूर्वी 2014मध्ये होम मैदानाच्या सभेत सांगितलं, लष्कराला जे ड्रेस लागणार आहेत त्याचं संपूर्ण कापड solapurला मी देणार.
19 जानेवारीला परवा ते आले सोलापूरला. रेनगरच्या प्रांगणामध्ये 1.25 लाख लोकांची सभा झाली. त्या सभेमध्ये मी उपस्थित केलं, साहेब आपण सोलापुरातल्या रेडीमेड कामगारांना तुम्ही मिलिटरीचं कापड या ठिकाणी देण्याचं मान्य केलं होतं, ते द्या म्हणजे लाखो लोकांना काम मिळेल. एका शब्दाने उल्लेख केला नाही. काय अपेक्षा ठेवायची? नुसतं लोकांना थोतांड बोलायचं, थापा मारायचं, निघून जायचं, चालणार नाही इलेक्शन.
या 10 वर्षात भाजपचा या ठिकाणी खासदार दोन दोन होऊन गेले, त्यांच्या एखाद्या कामाबद्दल सांगता येईल का, काय माहिती?
आता हे पूर्वीचा खासदार, त्याला पार्लमेंटचं पूर्ण माहिती घ्यायला 4-5 वर्ष, आणि आमचे जय सिद्धेश्वर महाराज आठवड्याला एकदा मौन धरत होते. काय अपेक्षा ठेवणार? त्यांनी एखादं तरी ठळक गोष्ट त्यांनी दाखवावं. ते CPMना दावा करतो भारतात नव्हे असं सोलापुरामध्ये असंघटित कामगारांना 5,05,000 रुपयामध्ये 30,000 मालकीच्या सगळ्या पायाभूत सुविधासह आम्ही पुरवलं. इच्छाशक्ती पाहिजे, गरिबांचं काम करायची बांधिलकी पाहिजे. बांधिलकी नाही, थातूर मातूर गोष्ट आहे ती. मला सांगा ना, भारतीय जनता पक्षाच्या या 10 वर्षामध्ये खासदारांनी कोणतं प्रश्न सोडवलं मला सांगा. त्यांनी सांगावं, मी तयार आहे त्यांच्याशी वादविवाद करायला.
या मतदारसंघात सातत्याने खोट्या जात प्रमाणपत्राचा मुद्दा ऐरणीवर यायला लागलेला आहे आणि सिद्धेश्वर महाराजांचा जो जात प्रमाणपत्राच्या संदर्भाने कोर्टात सुनावणी देखील सुरू आहे, याकडे कसं बघता?
असं आहे की देशामध्ये फार मोठं गोंधळ चालू झालेला आहे जात प्रमाणपत्राबद्दल. काही करा, जात प्रमाणपत्र मिळवा, खासदारकी मिळवा, आमदारकी मिळवा, सरकारी नोकऱ्या मिळवा किंवा उद्योगधंद्यामध्ये भागीदारी मिळवा. हे फार मोठं रॅकेट देशात चालू आहे. ते रॅकेट आपल्याला फोडावं लागणार आहे आणि ते फोडण्याकरता कडक असा कायदा करावा, ज्याने असे खोटे दाखले देतील घेतील या सगळ्याला जलवर तुरुंगात ठेवण्याची व्यवस्था आपल्याला करावं लागेल.
आपण जर पाहिलं तर कॉम्रेड narasayya adam master हे काही वर्ष या ठिकाणी सोलापुरात आमदार देखील राहिलेले आहेत आणि त्यांनी असं आवाहन केलेलं आहे की आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला मदत करू, पण त्यांनी आम्हाला शहरमध्येचं जे काय विधानसभा मतदारसंघ आहे तो सोडावा तरच आम्ही त्यांना मदत करू. येत्या 2 तारखेला तो निर्णय होईल आमच्या बैठकीत आणि आम्ही तसे पत्रकार परिषद घेऊन कळवू किंवा प्रसिद्ध करू असे यांनी सांगितले. Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.